तृतीयपंथीयांना समाजामध्ये वावरताना हीन वागणुकीला तोंड द्यावे लागते. अजूनही त्यांना चरितार्थ चालवण्यासाठी लोकांसमोर हात पसरावे लागतात. व्यवसायामध्ये आणि नोकरीसाठी त्यांना स्थान दिले जात नाही. ही परिस्थिती बदलण्यासाठी मुळात समाजाचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलणे गरजेचे आहे. परंतु या सर्व अडचणींवर मात करून पुण्यातील माई या तृतीयपंथीयाने स्वबळावर स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. मंडईमध्ये जीवनसाथी लेडीज वेअर या नावाने दुकान त्यांनी सुरू केलं आणि त्यांच्या व्यवसायाला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतो. माई यांनी समाजाची चौकट तोडण्याची जिद्द बाळगली आणि आपल्या या व्यवसायाने इतर तृतीयपंथीयांसाठी एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिले.
माझं गाव बुलढाणा जिल्ह्यात आहे. छोटंसं गाव आहे. शेती वगैरे सगळं व्यवस्थित आहे घरचं. पण मला जेव्हा कळायला लागलं माझ्याविषयी, तेव्हा मनातच घुसमट व्हायला लागली की काय करावं, काय नाही करावं. त्या ह्याच्यातच मी माझं शिक्षणही सुरू ठेवलं, कम्युनिटीच्या लोकांनाही भेटणं सुरू ठेवलं. मग मी ह्याविषयी माझ्या बहीण भावाला सांगितलं पहिले. काही दिवस नाही बोलले, पण ठीक आहे. मग थोड्या दिवसांनी नॉर्मलला वगैरे आले. पण त्याचबरोबर मी माझं शिक्षणही सुरू ठेवलं. मी माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. शास्त्रीय संगीतच्या एक्झाम पण मी दिलेल्या आहेत. आणि मग मी पुण्यात आले. ॲक्च्युली मी तेव्हा केस वाढवले होते आणि केस वाढवणे हे काही कुठल्याही परिवारात योग्य वाटत नाही, पुरुष मुलांनी केस वाढवणे. तर घरच्यांचं असं म्हणणं होतं की तू केस काप, केस काप, केस काप. खूप प्रॉब्लेम व्हायला लागले. मग तेव्हा मी म्हटलं बरं ठीक आहे, मला पैसे द्या कटिंग करायला. मग ते मी पैसे 50 रुपये आईने दिले, ते 50 रुपये घेऊन मी पुण्यात आलेलो. मग इथं आमच्या लोकांशी ओळख झाली, इथल्या लोकांशी ओळख झाली जास्त. मग इथं आल्यावर असं कळायला लागलं की ह्यात गुरु शिष्य परंपरा असते, त्या परंपरेतच राहावं लागतं. मग मी ते पण स्वीकारलं. मग बहिणीला सांगितलं की मी असं असं केलं आहे, भावाला सांगितलं. आणि मग गुरु शिष्य परंपरा आहे, पण करायचं काय हे काय कळत नव्हतं. आणि सुरुवातीला पैसे मागायला गेल्यावर कसे पैसे मागायचे आणि काय म्हणून मागायचे हे पण कळत नव्हतं. पण ही सत्यता आहे हे स्वीकारून मी मागायला जायला सुरुवात केली. पण ह्याच्यासोबत माझ्या मनात एक जिद्द अशी होती की आपण काहीतरी केलं पाहिजे, व्यवसाय म्हणा, नोकरी काहीतरी, पण कुठं काही चालनाच मिळायची नाही. पण पैशाचा प्रॉब्लेम यायचा आणि मी घरून आजपर्यंत पैसे मागितलेलेच नाही, कशासाठीच नाही मागितले. मी माझंच ॲडजस्ट करत आलेलं आहे. इथं लवकर लोकं घरं देत नाहीत तर दुकान कसं मिळणार, इथपासून सुरुवात होती. पण असं म्हणतात प्रयत्नार्थी परमेश्वर, ते खरंच झालं. मग ॲक्च्युली सोसायटीच्या लोकांनी सांगितलं तुमच्या रिक्सवर द्या, काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. मग दुकान मग ॲग्रीमेंट केलं, मग ते ॲग्रीमेंट बँकेत वगैरे दाखवलं, मग दुकानची सगळी हे झाली. मग तुळशीबागेत माझ्या ओळखीचे काही दुकानदार आहेत, मग त्यांनी मला माल घेण्यासाठी म्हणजे जिथं त्यांच्या स्वतः त्यांनी मला 5-2 रुपये प्रत्येक पीसवर कमी करून अशा याच्यात माल दिला दुकानात हे करण्यासाठी. मग ओपनिंग झालं दुकानचं दिवाळीच्या 4-5 दिवस आधी. खूप म्हणजे नवल वाटलं की अरे ह्या व्यक्तींनी कसं काय दुकान सुरू, अहो तुमचं दुकान आहे, वा वा, आम्हाला तर काही घ्यायचं नाही पण आम्ही तुमच्याकडं नक्की खरेदी करणार, असं म्हणून लोकांनी खरेदी करायला सुरुवात केली. मला रिस्पॉन्स चांगला मिळायला लागला की जसं की बायकांनी जाऊ द्या बाई दुसरीकडे गाऊन घेतो ना आपण, त्याच्यापेक्षा यांच्याकडेच घेऊ, असा विचार करून खरेदीला यायला सुरुवात केली. मग दिवाळी पिरियडमध्ये असं झालं की बायकांनी स्वतःच्या ओळखीच्या लोकांनाही पाठवलं आणि आजूबाजूच्या लोकांनी पण जे दुकानदार आहेत त्यांनी स्वतः पण स्वतःच्या नातेवाईकांना वगैरे दुकानात पाठवायला सुरुवात केली. शिवशक्तीपासून सुरुवात करते, पण मंडईत येताना शारदा गणपतीवरही माझा विश्वास आहे, म्हणजे श्रद्धा आहे, तर मी तिथे शारदा गणपतीला पाया पडूनच दुकानात येते आणि परत घरी जाताना पण शारदा गणपतीच्या पाया पडूनच घरी जाते. त्यात असं होतं आहे की सध्या पाहिजे तसं गिऱ्हाईक होत नाही. मग दुकान भाडं ते जे आहेत ते मम्मी माझ्या दुकानात, त्यांचा पगार, लाईट बिल, बँकेचा हप्ता, हे सगळं मॅनेज होत नाही. म्हणून मग मला दुपारी थोडं तरी मागायला जावंच लागतं.
की आम्हा तृतीयपंथीयांची ही एक कम्युनिटी अशी आहे की जी कुठल्याही जात धर्माचा विचार न करता कम्युनिटीमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला सामावून घेते, असे यावेळी तृतीयपंथी माईने सांगितलं. पुण्याहून प्रियांका माळी, News18 local.